बातमीपत्राच्या सुरुवातीला अतिशय महत्त्वाची घडामोड आहे. पृथ्वीवरचं स्वर्ग समजलं जाणाऱ्या काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सध्या तिथे काय परिस्थिती आहे असा सवाल तुम्हाला पडला असेल तर Saam TV Pahalgam मध्ये ज्या ठिकाणी हा भ्याड हल्ला झाला त्या ठिकाणी पोहोचलाय. तीन दिवसांपूर्वीच पर्यटकांनी गजबजलेल्या या ठिकाणी आता नुसता शुकशुकाट पाहायला मिळतोय. आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे, तोच आपण सविस्तरपणे पाहूयात.
तेवीस तारखेची दुपार उजळलीच तीच अनेकांच्यासाठी अखेरची दुपार ठरली, कारण बैसरनच्या याच गेटनी अनेक पर्यटक आतमध्ये आलेले बघायला मिळाले. त्यानंतर आपल्या कुटुंबासह या ठिकाणी या परिसराचा आनंद घेताना देखील मोठ्या प्रमाणात बघायला मिळाले. याच परिसरामध्ये आपण बघतोय की टेंटही लावण्यात आलेले आहेत. या ठिकाणी खाण्यापिण्याची सोय मोठ्या प्रमाणात होती आणि याच ठिकाणी बसलेले अनेक जण होते जे आपल्या कुटुंबासह खाण्याचा आस्वाद घेत होते. त्यांची मुलं या ठिकाणी खेळण्याचा आस्वाद घेत होती, कारण अर्थात अनेक ठिकाणी जे आहे तर रॅपलिंगची जी आहे ती आनंद घेताना अनेक मंडळी दिसत होती. त्याच परीनं या ठिकाणी मोठे दोन बलून होते, त्या बलूनमध्ये देखील अनेक मंडळी होती. आपण बघतोय की जम्पिंग ची खेळायची सोय जी आहे ती देखील या ठिकाणी लावण्यात आलेली होती. तिथे देखील अनेक मंडळी जी आहे ती आनंद घेत होती. आणि याच परिसरामध्ये अगदी व्हिडिओज देखील काढण्यात आले होते, रील देखील काढण्यात आले होते, कारण हे असे क्षण होते जे कधीही विसरता येण्याजोगे नव्हते. कोणी आपल्या पत्नीबरोबर आलं होतं, कोणी आपल्या कुटुंबासोबत आलं होतं, कोणी अखंड कुटुंब घेऊन आलं होतं. लहान मुलांना पडलेल्या सुट्टीचा आस्वाद घेण्यासाठी आणि काश्मीरचं सौंदर्य पाहण्यासाठी अनेक जण आपल्या कुटुंबासह या ठिकाणी दाखल झाले होते. मात्र याच परिसरामध्ये तो आनंद घेता घेताच काही दहशतवाद्यांनी प्रवेश केला. याच परिसरामध्ये काही लोक जे आहेत ते खाण्यासाठी बसलेले बघायला मिळाले होते आणि इथेच खाण्याचा आनंद घेता घेताच त्यांना त्यांचा धर्म विचारण्यात आला आणि धर्म विचारल्यानंतर त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला. याच परिसरामध्ये हा खरं तर पहिला हल्ला झाला. त्यानंतर रॅपलिंग करताना काही जण त्या ठिकाणी होते, त्यांच्यावरही हल्ला करण्यात आला. अनेक जण खरं तर या ठिकाणी आनंद घेताना बघायला मिळत होते. सुरुवातीला कोणाला काहीच कळलं नाही. आपण हा अखंड परिसर जर पाहिला तर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात खेळायच्या अनेक सोयी होत्या, त्यामुळे प्रत्येक जण मनमुराद आस्वाद जो आहे तो त्या क्षणाचा घेताना बघायला मिळत होते. मात्र गोळीबार झाल्यानंतर एकच अफरातफरी या परिसरात माजलेली बघायला मिळाली. आपण जर तिकडे पाहिलं तर त्या ठिकाणी काही यंत्रणा ज्या आहेत त्या देखील तुटलेल्या बघायला मिळतात. आपण बघतोय की याच पठारावर, याच बैसरनमध्ये मोठ्या प्रमाणात आनंद घेण्यासाठी ही मंडळी आली होती. मात्र जेव्हा गोळीबार झाला तेव्हा ही या ज्या खेळाच्या यंत्रणा आहेत त्याच्या पाठीमागे अनेक जण लपले होते, आपला जीव वाचवण्यासाठी लपले होते. मात्र प्रत्येक कर्त्या पुरुषाला पकडून पकडून त्याचा धर्म विचारण्यात आला. मुसलमान असेल तर कलमा वाचून दाखव असं देखील सांगण्यात आलं आणि याच ठिकाणी त्यांच्या कुटुंबासमोर त्यांच्यावर गोळीबार देखील करण्यात आला. आपण बघतोय की अगदी ती परिस्थिती तशीच्या तशी आज या ठिकाणी साम टीव्हीवर आपण बघतो आहे. कशा पद्धतीनं ही अफरातफरी माजली असेल, काय नेमकी त्या ठिकाणी परिस्थिती झाली असेल, प्रत्येक जण आपला जीव वाचवण्यासाठी कशा पद्धतीनं धावला असेल. काही लोक त्या झाडाच्या मागे देखील लपलेली बघायला मिळाली होती. आपण बघतोय की जे व्हिडिओज व्हायरल झालेले बघायला मिळाले त्याच्यामध्ये देखील ते दिसून येतंय की त्या झाडाच्या मागून काही लोकांनी या ठिकाणी जे गोळीबार होत होते त्याचा व्हिडिओज घेतले होते आणि एकूण परिस्थिती जी आहे ती दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्याचा करण्यात आला होता. मोबाईलमध्ये हे व्हिज्युअल्स घेतले होते, मात्र व्हिज्युअल घेताना प्रत्येकाच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते. नेमकं चाललंय काय? ज्या ठिकाणी आनंद घेण्यासाठी आम्ही आलो होतो त्या ठिकाणी होत्याचं नव्हतं, आमच्या डोळ्यांच्या समोर हे होताना त्यांना पाहावलं नसेल. आणि ज्या पद्धतीनं खरं तर ही परिस्थिती अचानक पद्धतीनं झालेली बघायला मिळाली, निश्चितच प्रत्येकाच्या मनावर एक दुःखाचा डोंगर याच घटनेनं पसरलेला बघायला मिळाला होता. काश्मीरचा व्हॅलीचा आनंद अनेक जण घेतात. काश्मीर हे अतिशय सुंदर आहे, अतिशय शांतपणे गेल्या अनेक वर्षांपासून काश्मीर आपल्याला बघायला मिळतंय. रोजी रोटी या ठिकाणी काश्मीरच्या युवकांना जी आहे ती मिळताना बघायला मिळते. मात्र कोण आहे ज्यांना हे बघवत नाही? कोण आहे ज्यांनी हे काश्मीर अशांत केलं आहे? कोण आहे ज्यांनी या सर्वसामान्यांच्या कुटुंबावर हा घाला केलेला आहे आणि दहशतवाद्यांनी धर्म विचारून अगदी डोक्यावर बंदूक ठेवून गोळी घातलेली आहे? यांच्या संदर्भात आता भारत सरकार कशा पद्धतीनं एक निर्णय घेईल आणि कशा पद्धतीनं सजा या लोकांना भारत सरकार देईल ह्याच्याकडे आता प्रत्येकाचं लक्ष लागलंय, कारण प्रत्येक जण आता न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. कॅमेरा पर्सन गणेश कानडेसह Vaidehi Kanekar, Saam T V news, Pahalgam.